रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हिंदी भाषा सक्तीचा जीआर रद्द, पाली सुधागडात भर पावसात मनसेचा जल्लोष, लाडू वाटप करून आनंद उत्सव साजरा. हिंदी सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारने रद्द केल्यानंतर रायगड जिल्ह्यात सर्वत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जल्लोष केला. पाली सुधागडात मनसे तालुका अध्यक्ष सुनील साठे यांच्या नेतृत्वात हिंदी सक्ती जीआर रद्द झाल्यानंतर भर पावसात जल्लोष करण्यात आला. उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे दोन भाऊ महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी एकत्र आले आणि हा पहिलाच विजय झाला. भविष्यात दोन ठाकरे बंधू एकत्र राहावेत, नक्कीच महाराष्ट्र गतिमानतेने पुढे जाईल असे जनतेच्या मनात आहे, असे सुनील साठे म्हणाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बल्लाळेश्वर मंदिर परिसरात नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Maharashtra Navnirman सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा,
हां.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
हिंदी सक्तीच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं जीआर या ठिकाणी रद्द झालाय, त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये आपण जल्लोष करताय, काय सांगाल? आज पालीमध्ये देखील आपण जल्लोष केलाय, फटाक्यांची आतिषबाजी केली, काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्मान्य राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा हातात घेतलेला आहे. आज राज्य सरकारने काल जाहीर केलं की हिंदी सक्ती रद्द केलेली आहे, तर हा हिंदी सक्ती रद्दचा विजय जो आहे तो सन्मान्य राजसाहेबांचा आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. दोन ठाकरे जेव्हा एकत्र येतात तेव्हा महाराष्ट्रात काय घडतं ते अख्ख्या देशाने बघितलेलं आहे. म्हणजे देशातला सगळ्यात मोठा पक्ष जो आहे त्यालाही नमवण्याचं काम दोन ठाकरेंनी केलेलं आहे आणि हा ठाकरे ब्रँड कधीच संपणारा नाहीये. आज सन्मान्य राजसाहेबांनी 16 एप्रिलपासून हे जे हा मराठीचा विषय जो हातात घेतलेला आहे आणि त्याचा शेवट अतिशय गोड झालेला आहे. महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी सन्मान्य राजसाहेबच आहेत. देशाचे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेब ज्या राज्यातून येतात त्या राज्यात फक्त गुजराती आणि इंग्रजी शिकवली जाते, मग माझ्या महाराष्ट्रात हिंदी का हा प्रश्न पडतो. कारण इतर राज्य जसं तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल किंवा इतर कुठलंही राज्य असेल, ते प्रत्येकजण आपल्या भाषेबद्दल, आपल्या राज्याबद्दल कडवट असतात, तर माझा मराठी माणूस का कडवट नसावा? आपल्या बाहेर येणारे जे लोंढे वाढत आहेत त्या लोंढ्यांच्या निव्वळ फायद्यासाठी हिंदी सक्तीची करण्यात आली होती. आणि काल आमच्या ह्या रेट्यामुळं, सन्मान्य राजसाहेबांच्या आंदोलनामुळं आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळं हा निर्णय सरकारला घ्यावा लागला आणि हिंदीचा जीआर रद्द करण्यात आला. मी सर्व जे कोणी आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत.
काय सांगाल, विजयी मेळाव्याला कशा पद्धतीने आपण जाणार, आदेश आल्यानंतर काय आपली भूमिका असेल?
विजय मेळाव्याला आम्हाला सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आला की आम्ही सुधागड तालुक्यातनं जास्तीत जास्त संख्येने मुंबईत पोहोचणार आहोत, कारण हा अस्मितेचा विषय, हा मराठीचा अस्मितेचा. मी तर म्हणतो कुठल्याही राजकीय पक्षात कुणीही काम करावं, पण जेव्हा मराठीचा आणि महाराष्ट्राचा मुद्दा येतो तेव्हा आपण एकत्र आलं पाहिजे आणि हे यातनं सिद्ध झालेलं आहे.